तर मी जे बोललो त्याचा व्यवस्थित अर्थ समजावून घेतला पाहिजे आपण सगळ्यांनी. गेले कित्येक दिवस झालं जेव्हापासून श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांची या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाल्यापासून काही लोकांनी यशवंत विचाराचं या ठिकाणी सातत्यानं आठवण जनतेला करून द्यायची सुरुवात केलेली होती. जे लोक यशवंत विचाराची आठवण जनतेला करून देत होते ते लोक जेव्हा सत्तेत होते, जेव्हा या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्याला दत्ता जाधवसारख्या अपप्रवृत्तींच्या माध्यमातून सामान्यांचं आयुष्य त्यांनी उद्ध्वस्त केलं होतं. त्यांच्या काळामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये फोफावलेली गुंडगिरी आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्यांच्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये असुरक्षितता आणि अशांतता ही याच चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामधली आपण सगळ्यांनी या डोळ्यांनी पाहिलेली आहे. आज त्यांनी केलेला 4000 कोटीचा घोटाळा, जो सामान्य गोरगरीब शेतकऱ्यांसाठीचा जो भूखंड होता किंवा जी इमारत होती, जे गाळे होते, ते त्यांनी त्याच्या कुटुंबियासाठी हे हडपलेले आहेत. आणि जे लोक आज मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोटाळ्यातले आरोपी आहेत आणि ज्यांच्यावरती 13(2) सारखे, 406 सारखे, 409 सारखे, 420 सारखे गंभीर कलम लावून हायकोर्टानं कुठल्याही खाजगी व्यक्तींना नाही, स्वतः उच्च न्यायालयाने हे चार्ज फ्रेम केलाय त्यांच्यावरती, उच्च न्यायालयाने निर्देश दिलेत आणि त्या निर्देशानुसार आज त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्यांनी सांगितलं माझ्या गुन्हाच दाखल नाही, तुम्ही शपथपत्र पाहिलं तर त्यांनी त्या गुन्ह्याचा तपशील दिलेला आहे. मग ह्या असल्या गुन्हेगारांना जर सन्माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जर या ठिकाणी उमेदवारी देत असतील, आजपर्यंत त्यांचे उमेदवार बघा, आम्ही त्यांच्याबद्दल कधीच बोललो नव्हतो, पण आज हा उमेदवार एवढा गुंडगिरी प्रवृत्तीचा या ठिकाणी दिला आहे, शेतकरी विरोधी दिला आहे. हजारो तरुणांचे मी नावासहित देईन आणि जबाबदारी सांगतो, या सातारा जिल्ह्यातल्या हजारो तरुणांचे माथाडीमध्ये सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कामाला लावतो म्हणून कोट्यावधी रुपये ह्यांनी घेऊन फसवलेला आहे त्यांना. आणि ही उदाहरणं या मतदारसंघात आहेत. आजही त्या मुलांचे पैसे माघारी दिलेले नाहीत. माथाडी कामगाराचा बिल्ला लावतो म्हणून 3 लाख रुपये घेणारे हे नेते आज कुठल्या यशवंत चव्हाणांच्या विचारावरती बोलतायत? चव्हाण साहेबांचे विचार काय होते? म्हणून मी म्हटलं ह्यांची लायकी नाही आहे, ह्यांची लायकी नाही आहे. त्याचं कारणच हे होतं की आज पवार साहेबांना यशवंत विचाराचा विसर पडलाय, म्हणूनच त्यांनी असल्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना, भ्रष्ट प्रवृत्तीच्या लोकांना साताऱ्याची जी पवित्र भूमी आहे, चव्हाण साहेबांच्या विचाराची पवित्र भूमी आहे, या ठिकाणी उमेदवारी देऊन चूकच केलेली आहे आणि त्यांनी मान्यच केलं पाहिजे. यशवंत विचाराच्या जिल्ह्यामध्ये हा पवार साहेबांचा विचार हा चुकलेला आहे, उमेदवार चुकलेला आहे आणि हा महेश शिंदे म्हणत आहे, प्रत्येक जनतेतला प्रत्येक तरुण बोलतोय आज.
याच पद्धतीने यशराज देसाईंनी काही दिवसापूर्वी एक पोस्ट केली होती समर्थकांनी त्यांच्या, की तैलचित्र असो किंवा आयलँड असो यावरती विरोध करणारे यांना नाराजी कार्यकर्त्यांमध्ये आम्ही सांगू शकत नाही मतदान करा म्हणून. काय सांगाल यावर थोडक्यात?
हे बघा, हे वैयक्तिक छोटेसे मतभेद असतात. आज त्यांचा मतदारसंघ पाटण मतदारसंघ आहे, सातारा शहर तो सातारा तालुका वेगळा आहे, पाटण तालुका वेगळा आहे, लोकांच्या दोन्हीकडच्या भावना वेगळ्या आहेत. परंतु ज्यावेळेला महायुती आणि जिल्हा म्हणून आम्ही एकत्र येतो त्यावेळेला आम्ही एकत्रच असतो. आज तुम्हाला माहिती आहे, आदरणीय शंभूराजे देसाई साहेब पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे आणि त्यांनी जबाबदारीनं वरिष्ठांना सांगितलेलं आहे की या जिल्ह्यातली जी महायुतीची जे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी माझी आहे आणि कसल्याही परिस्थितीत मी त्यांना निवडून आणणार हे जबाबदारीनं पालकमंत्र्यांनी सांगितलं आणि त्यांच्याच आदेशानं आज आम्ही पळतोय. त्यामुळे पाटणमध्ये काही त्रास होईल असं काही नाही आहे.
त्याच पद्धतीने शशिकांत शिंदेंनी सांगितले की पुरावे दाखवा, मी राजीनामा देतो किंवा निवृत्ती घेतो. थोडक्यात याबद्दल काय सांगाल की आपण पुरावे काही दिवसानंतर सादर करणार का?
पुरावे ऑलरेडी दिलेले आहेत आणि पुरावा काय द्यायचे तुम्हाला सांगा, त्याचं शपथपत्रच घ्या ना, त्याच्यात त्यानं स्वतःच लिहिलंय मी घोटाळा केलाय, माझ्या ही कलमं लागलेली आहेत आणि हे पुरावे आहेतच, हायकोर्टामध्ये सिद्ध झालेला आहे हा. आणि त्यांना म्हणावं हे पुरावे तपासलेत कुणी? आम्ही नाही तपासले, हे पुरावे तपासलेत माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी तपासलेले आहेत. त्यांच्या काळात उघडकीस आलेला घोटाळा आहे आणि शौचालयाचा घोटाळा आहे तो कुणी तपासलाय, कुणी बाहेर काढलाय? माजी मंत्री बाळासाहेब पाटलांनी सहकार मंत्री असताना हा घोटाळा बाहेर काढलेला आहे. त्यामुळं बिना पुराव्याचा स्वतःच्या पक्षाच्या नेत्यानं घोटाळा केल्याशिवाय ते ह्या गोष्टी करणार नाहीत.
त्यांच्याबरोबर असणारे काही आरोपी आहेत आणि याच माध्यमातून ते आरोपी आपल्याकडे आहेत महायुतीकडे, याबद्दल त्यांना क्लीन चिट मिळू शकते का? त्यांच्याबरोबर यांनाही दोषी मानलं जाईल?
एक लक्षात घ्या, पहिल्यांदा तुम्ही डोक्यातनं काढलं पाहिजे.
कोण आमच्याकडं आलं म्हणून क्लीन झालं असं नाही. हे सन्माननीय आमचे केंद्रीय मंत्री आणि आमचे नेते आदरणीय अमितभाई शहांनी या ठिकाणी सांगितलं होतं. हा पक्ष आहे लोकशाही मानणारा, ज्याला यायचे तो येऊ शकतो, ज्याला जायचे तो जाऊ शकतो, पण येणाऱ्याला कोण अडवू शकत नाही. पण तो आला म्हणून त्याच्यावरती कुठलाही चार्ज काढला किंवा कुठली केस काढली असं एकही उदाहरण तुम्ही दाखवू शकता. केसेस न्यायालयात व्यवस्थित चालू आहेत, जे न्यायालयात होईल ते फायनल असेल. पण तुम्ही यांच्या केसमध्ये बघा, यांचा निकाल न्यायालयानं दिलेला, उच्च न्यायालयाने दिलेला आहे. केस कुणी घातली होती 2014मध्ये, 13-14मध्ये हे पालकमंत्री असताना ह्यांच्याच सरकारने केस घातली होती. त्याचा निकाल 12 एप्रिल 2024ला आलेला आहे. हे तुम्ही लक्षात घेतलं.